लिडत देखील कशी हा आणल्यासाठी माझी मागणी सगळ्या सोयऱ्यांची त्यांनी विषय काढला थोट षडयंत्र करून काय आणि चारही बाजूने विचार करून आम्ही त्यांना हा मानल्या आणि समाजाला विचारून हा धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे आंदोलन करावं लागणार संघर्ष तर करावाच लागणार लाग त्याशिवाय मिळणार पण नाही त्यांनी आता खात्रीला एक, एक महिन्याचाच वेळ घेतला आम्ही पंधरा दिवस देत होतो तसंच आम्ही एक दिवस पण देणार नव्हतो पण ठीक आहे सरकारचा मान सन्मान करायचा म्हणून आम्ही त्यांना एक महिन्याचा वेळ दिलाय आणि ते म्हणले ना असाही शब्द वापरला त्यांनी की ते टिकलं पाहिजे कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे ती जबाबदारी आमची आहे कोणी त्याला चॅलेंज नाही केलं पाहिजे त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ एवढे वेळ देवास लागला शब्द असे होते कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते टिकवायचे कायमच ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचे हे शब्द होते म्हणून ही एक महिना वेळ दिला कशा लोकच गडबड करायची म्हणलं दिलं दिलं परत त्यांनी मला उडालं आय म्हणलो होतो कायद्यात टिकणार नाही मग तुम्ही कायद्याच्या कसोटीवर टिकवण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे होता म्हणून दिला दादा काल मंत्री तुम्हाला भेटायसाठी आले होते त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा देखील केली एकांतामध्ये दे। नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी काय पुन्हा आश्वासन तुम्हाला दिलं नाही आश्वासन तेच फक्त एकच सांगितलं मी त्यांना ते दगी फटके होऊ देऊ नका आता मला माझ्या समाजाला राजकारणाकडे आम्हाला जायचं नाहीये या रस्त्यावर आम्हाला उतरू नका त्याला जबाबदार तुम्ही असणार सगळे राजकीय पक्षाचे नेते आम्हाला आमचा हक्काचा आम्हाला आम्हाला आमच्या गोरगरीबाचे पूर आरक्षण घेऊन मोठे करायचे हेच ध्येय पहिल्या दिवसापासून दहा महिने झाले आणि शेवटपर्यंत तेच राहणार तुम्ही नाही दिलं मग ती जाहीरच सांगितलं विधानसभेला ताकदीन आम्ही चार पाच समुदायाचे बांधव म्हणजे समाज आम्ही मात्र विधानसभेत उतरणार एसआयटी बाबत जरा स्पष्टता करा ना तुमचं सरकारशी काय बोलणं झालेलं आहे आणि एसआयटी बंद एसआयटी जी बंद केली आहे का चौकशी का काय झालंय थोडस स्पष्ट करा खास करून फडणवीसांसोबत बोलणं झालंय ना याबाबत हो काल सांगितलं त्यांनी सांगितलं बरोबर त्यांचे आमदार आले होते राऊत साहेब त्यांनी सांगितलं माझं त्यांच्याशी बोलणं झालं आम्ही दोन चार घंटे बोललो ते आ, एसआयटी रद्द करणार आहेत रद्द केली केली म्हणली ती पण पुढच्या काय तारीख संपली म्हणली तिची असं म्हणली ती तिची तारीख संपली त्याच्यामुळे आम्ही ते आता बंद करणार आहेत शब्द वापरला आता माहिती राहिला ते बंद करणार आहेत म्हणे मला तेच हातात माहीत पाहतो म्हणलं मग सांगा तुम्ही त्यांनी पण सांगितले आपल्या कॅमेऱ्यात ते कैद बी झालेले आणि मला हे सांगा म्हणलं सांगू का मग सांगून टाकलं असं एसयी बद्दल केसेस बद्दल आंतरवादीतल्या आमच्या आई केसेस झालेल्या आहेत महाराष्ट्रातल्या अपूरपूर झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे सगळ्या एसआयटी चे फडणवीस यांनी स्वतः सांगितलं आय एसआयटी संपली आम्ही थांबवली किंवा मेली म्हटले तुम्ही काहीतरी शब्द होता त्यांचा फडणवीस साहेबांचा कालच सांगितलं मी कधी लपून ठेवतो होतो था मी सांगू सांग का तुम्हाला एक दोन दिवस लागत येत तर ते म्हणले नाही लगेच सांगून टाक तेच म्हणले आपलं तिथं आलं की ना ते स्वतः म्हणले आता रद्द केली एका शे आण आणल्या माहित नाही पण हे पण एक मूळ कारण होत ना यावेळेस म्हणजे आंदोलन लवकर हे करायचं कोणतं थोडा ची जी तुमची मागणी होती नाही मागणी निर्णायक होणार नाही चौकशी हा अन्याय आहे जाणीवपूर्वक गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातोय हे सगळं रद्द केलं म्हणजे ही के के तुमची एक मागणीची पूर्तता झाली असंच म्हणूया ना। हा एसआयटी माझी मागणीच नाही सगळ्या त्यांनी विषय काढला मी माझा विषय माझ्या समाजासमोर ठेवला नाही सरकार समोर पण नाही ठेवला यासे यासे मी समाजासाठी भोगायला तयार पण समाजाने खालून उचलला की आपल्या माणसाला जिथं गुतवलं जाणार आहे जाणून बुजून खोटं षडयंत्र करून ते असायटीचं काय त्यावेळेस असा समाजाने विचारला कारण माझं मी कधीच ओढत नाही माझ्या समाजाची बाजू ओढत मग त्यांनी बोलायची की सुरुवात केली ती रद्द केली काय करणार आहेत आता काय खरं काय केलंय पत्र पण जातात नाही माहित नाही पण जे खरंय ते, ते राऊत साहेब बोला म्हणले सांग म्हणतात याआधी पण तुमचं उपोषण सुरू असताना अनेक वेळा मंत्री यायचे बसायचे चर्चा व्हायच्या निष्फळ व्हायच्या लांबच जायचं काल जादूची काडीच फिरली आणि जरांगेपणे खूप लवकर कन्व्हिन्स झाले नाही शब्द तसे होतात मी शब्दावर लक्ष देतो मी घाई गडबड नाही करीत कधीच मी शब्दावर लक्ष देतो मला राजकारणाकडे कर जायचं नव्हतं म्हणून मी उपोषण केलं तर सावध करत होतो मी सरकारला की मला माझ्या समाजाला जायचं नाही त्यांचे शब्द असे होते की ते आम्हाला टिकवायचे मराठा आणि कुणबी कायदा करण्यासाठी नोंदी ती टिकवायचे सगळ्या सहऱ्याची अंमलबजावणी टिकवायची हैदराबादचं गॅजेट टिकवायचंय हैदराबाद संस्थांचं सातारा गव्हर्न सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंट हे आम्हाला टिकवायचं आहे मग कायद्याचं कसं टिकवायचं असलं तर पुन्हा चॅलेंज नाही व्हायला पाहिजे म्हणून पाहिजे शब्द तसे होते मग आता आम्ही दहा महिने झालं लढल होतो मग थोडी गडबड करू तिका पुन्हा आवघड व्हायचं पुन्हा समाजाला लढायला लावायचं का त्यापेक्षा राहू द्या महिना हे ह्या विचाराने म्हणजे सखोल आणि चारही बाजूनं विचार करून आम्ही त्यांना कर हा मानल्या आणि समाजाला विचारून हा मानला नाही हॉटेल सगळे तर त्यांनी हे काढलं तरी तो चॅलेंज होऊ शकतो पुन्हा पोटात जाऊ शकतो विधानसभेच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण मान्य होतील असं तुम्हाला वाटतंय विधानसभेत उतरावंच लागेल ला असं वाटतं धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे जर आता सगळेजण एकत्र उतरले सत्ताधाऱ्याचा विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे मग मात्र त्यांचे खूप हाल आहे मग आता विधानसभेला काय करायचं लढायचंय पाडायचंय काय करायचं याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करू त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे